Hi guys, ladies and gentlemen, boys and girls, how are you? आजचा विशेष प्रसंग म्हणजे कालच the little master, one and only Sunil Gavaskar यांची 75री आपण साजरी केली. Kudos and laurels to one and only Sunny Vikramaditya, little master, खडूस मुंबईकर म्हणजे आपला सुनीलच, सुनील गावस्कर. स्ट्रेट ड्राईव्ह फक्त सुनीलचाच. ऑस्ट्रेलियामध्ये खोटा आऊट दिल्यानंतर चेतन चौहानला घेऊन रागाने मैदान सोडणारा सुनील गावस्करच. पहिल्याच परदेश दौऱ्यात आग ओकणाऱ्या गोलंदाजीसमोर 774 धावा ठोकणारा सुनील गावस्करच. आम्ही फक्त लता मंगेशकरला ओळखतो, नूरजहानला असे सणसणीत उत्तर देणारा सुनील गावस्करच. दहशतवादी जलदगती गोलंदाजीसमोर फक्त स्कल कॅप आणि पनामा हॅट घालून फलंदाजी करण्याचे अफाट साहस दाखवणारा सुनील गावस्करच. धूर्त कप्तान आणि स्लिपमधील चपळ क्षेत्ररक्षक सुनील गावस्करच. बॅटिंगसारखीच अबिद अलीबरोबर बॉलिंगची ओपनिंग करणारा सुनील गावस्करच. बाउन्सरवर हुकचा फटका मारण्याचा मोह होऊ नये म्हणून बॅटच्या तळाशी चार छोटी छिद्र पाडण्याची कल्पकता दाखवणारा सुनील गावस्करच. कॅलिप्सोवर थिरकणाऱ्या मनमोकळ्या स्वभावाच्या, रम, चिकन, फिश फस्त करून जबरदस्त स्टॅमिना टिकवणाऱ्या वेस्ट इंडियन्सच्या गळ्यातील ताईत सुनील गावस्करच. हे जीवन म्हणजे क्रिकेट राजा हे गाणारा आणि प्रत्यक्षात तसं जगणारा म्हणजे सुनील गावस्करच. कानपूरच्या मार्शनीलबरोबरचा रोमॅन्टिक सुनील गावस्करच. विशीला मेहुणा करून कुटुंबातील सदस्य करण्याचे चातुर्य दाखवणारा सुनील गावस्करच. जन्मल्याबरोबर दुसऱ्या मुलाबरोबर अदलाबदल होण्याच्या नाट्यमय प्रसंगाला सामोरा जाणारा सुनील गावस्करच. मुंबई आणि भारतीय क्रिकेटला सोन्याचे दिवस दाखवणारा सुनील गावस्करच. 60 षटकं खेळून कूर्मगती नाबाद 32 धावा करणाराही सुनील गावस्करच. पहिल्या विश्वचषक विजेत्या संघाचा आधारस्तंभही सुनील गावस्करच.
Retire when people ask why and not when या नोटवर रिटायर होणाराही सनीच. सर डॉन ब्रॅडमन यांच्या शतकाचा विक्रम मोडणारा पहिला फलंदाज सुनील गावसकरच. 10,000चा एव्हरेस्ट पहिल्यांदा रचणारा सुनील गावसकरच. कॉमेंट्री बॉक्समधून जबरदस्त टोलेबाजी करणारा अर्थात सुनील गावसकरच. अखेरच्या क्षणी धोनीच्या विश्वचषक जिंकणाऱ्या षटकाराची चित्रफीत पाहण्याची इच्छा व्यक्त करणारा दर्यादिल सुनील गावसकरच. एक का दोन अद्भुत घटनांनी भरलेल्या सुंदर आयुष्याचा धनी सुनील गावसकरच. Sunny days, idols, runs and ruins, one day wonders, Sunil Gavaskar, Sunil गावसकरच. अशा या आपल्या लाडक्या सनीला आरोग्यसंपन्न शतकपूर्तीच्या हार्दिक शुभेच्छा. सुनील गावस्कर ही अशी जादू आहे ना की ज्याच्याबद्दल काय बोलावं तितकं थोडंच आहे. तर मंडळी, आपल्या या लाडक्या फलंदाजाला, ज्यांनी भारतामध्ये जबरदस्त फलंदाजीची मुहूर्तमेढ रोवली, असा ह्या जबरदस्त आघाडीचा फलंदाज आणि भारतीय फलंदाजीचा अध्वर्यू सुनील गावस्कर या आपल्या लाडक्या सनीला आरोग्यसंपन्न शतकपूर्तीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye and see you.